बोलो.
कय्यूम गफूर मुलानी, राहणारा काशीगाव, उळे, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर येथे मी रहिवासी आहे. मी कामावरून येत असताना मला मागून येऊन दोघांनी बेधान मारले. लंगडा आहे लंगड्या म्हणून दोघांनी, अमोल वानकर आणि निळू चव्हाण आणि दोघांनी मला लय मारलं. लाता बुक्क्या घालून ॲडमिट केले. शिविरमध्ये मी ॲडमिट आहे. माझ्या खिशातले पैसेसुद्धा काढून घेतले. ते मारहाण केला आहे आणि लंगड्या लंगड्या म्हणून शिव्या दिल्या, तर लाता बुक्क्या घालून तुडवले चौकात.
कधी झाली मारहाण?
काल झाली पाच वाजता.
किती वाजता?
पाच वाजता.
कुठं झाली मारहाण?
काशीगावात चौकात.
अगोदरचं काय तुमचं भांडण वगैरे?
माझा अजून काय मा मॅटरच नाही, भांडणच नाही त्याच्याबरोबर.
मग कसं काय तुम्ही येऊन मारले तुम्ही?
काय माहिती त्याला, दारूच्या नशात दा विचारायला माराली, दारू पिऊन आले होते.
तुम्ही विचारलं नाही का तुला कसं? कोण कोण होते?
निळू चव्हाण, अमोल वानकर.
बोला.
ते गाव गुंड आहे, ते त्यांच्या अंगावर लय भरपूर केसेस आहे ती, त्यांचा कोण दखलच घेईना. पोलीस पोलीस बी प्रशासन दखल त्याचं घेत नाही, त्याचं मिटवून घेते ते लगेच जाग्यात.
तुम्ही तक्रार दिली का त्यांच्या विरोधात?
दिले की सिव्हिल चौकीतून.
ठीक आहे.
हां.
तुम्हाला फोन वगैरे एस पी ऑफिसमधून
कुठं कोण कोण बी आलं नाही माझ्याकडे अजून दखल घ्यायला.
झालं?
हां.
काल रात्री झाली का मारहाण?
काल काल पाच वाजता झाली.
कुठं कुठं लागलं तुम्हाला?
छातीत मारलेले, लाताबुक्या घातल्या.
हां. अगोदरचे काहीच नाही होतं भांडणं?
आजूकडे माझं त्याचं भांडणच नाही, मी कधी कोणासंगत भांडणच करत नाही.
तुम्ही अपंग आहे का?
हा, अपंग आहे मी. अपंग आहे म्हणून शिव्या बी दिल्या आणि मारल्या दोघांनी धरून.